Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच लवकर उठलो कारण गाडी एवढी घाण झाली, तिला पहिला धुवून घेतली मस्त इथे. आणि आता नाश्ता पण सविताने वरती घेऊन आली मला, तर ती आता इथं काम करते. नाश्ता तिने घेऊन आली होती म्हणा वरती. अय नमन, नमन तिकडं चिटकले त्याच्या मम्मीच्या अंगावर. आणि एक कोणतरी आहे तो आपल्याला नुसता कमेंट करतोय, हसतोय आपल्या व्हिडिओला वगैरे, आपल्याला कुठले पण मी जी शॉर्ट व्हिडिओ टाकतो तिला वगैरे कमेंट करतो, काय ना काय हसायचे. त्याला बरं किती गेलं कर, काय फरक पडणार नाही. तर तुला असं वाटत असेल तर दुसऱ्यांचं कोणाचं ऐकून काय करत असशील तर त्याच्याने काय ते समोरचे तुला हे करतील बोलण्यासाठी का कमेंट कर कमेंट कर, पण उद्या काय जर कमी जास्त झालं तर ते ना तुझ्यासाठी उभे राहणार, हे त्याला समजत नाही. असू द्या, काय हरकत नाही आहे. त्याला असं वाटत असेल का आपण ब्लॉग वगैरे नाही बनवावे वगैरे काय करू नये, ती त्याची इच्छा. आपण काय आपला काय करायचं ते आपण करतच राहू, आपण लक्ष देऊ नये त्याच्यावर. चला भेटू आता. चाललो आहे गाडी घेऊन गॅस भरायला. गॅस बी नाही आहे. काल थोडा वेळ गाडी घेऊन गेलो तो, काल काय शूटच नाही केला मी, तब्येत पण नव्हती बरोबर, पण रात्री एकदम चांगलं वाटलं तर संध्याकाळचेच, त्याच्यामुळं मग चला आता आज जाऊया. गाडी बिडी मस्त चकात होती, एवढी घाण झालती ना एकदम. सगळं जे रोडला ते हे टाकलं आहे ना ते लोकांनी, शिरमेट टाकलेलं आहे, ते शिरमेट सगळा पाणी त्याचा गाडीवर चिपकला होता आणि तो निघतच नव्हता, कडक झाला ते. आताच भरून झालं गाडीने आपले. आता मी चाललो होतो घरात, तेवढं आपल्याला गाडीत आपल्याच आपल्याच गावात एक राहतो, त्याची छत्री विसरली. ती छत्री आता त्याची इथं द्यायला लागेल. इथं समोर तो त्याचा टेम्पो इथंच चालतो तो, आपल्या त्या संतोष दादाच्या बरोबर हा कधी कधी जातो ना तो. सो त्याच्याजवळ जाऊन बघूया, दादा तिकडे जाऊन आला असेल तर देऊन टाकली छत्री त्यांची जी होती ती. आता नक्की त्याची होती का कोणाची ते मला पण नाही माहिती, पण ती छत्री त्यांचा एक माझ्या त्याच्याबरोबर जो कोणी यायचा ना माझ्या गाडीत बसायचा, त्याला सांगितलं मी असा असा माणूस आहे तो, त्याचा मला छत्री विसरली का माझी गाडी, तो बोलला बघूया बोलतं, त्याला विचारतो बोलतो. मी त्याला फोन करून सांग का बरं त्याची असेल तर मी दिले बरं तुझ्याकडे छत्री, बघूया नंतर मग आपण दोन दिवसात तर जाताना येताना दिसला तर विचारू का तुझी छत्री होती का, नसेल तर वापस आपल्या गाडीत घेऊन ठेवू आपण ती छत्री, आणि जो कोणी येईल त्याला देऊन टाकू ती छत्री आपण. हॅलो रिद्धी आणि मी रिद्धीला घेऊन चाललो स्कूलला. आज सॅटर्डे बोललं तर आज आणायला पण मीच जाईन तिला. काय का मीच येऊ ना आता आज मग आणायला. हा बोलते बघा,
आज सॅटरडे आहे पण ड्रॉइंग नाही.
हा ड्रायव्हिंग नाही, आज सॅटर्डे आहे माझ्या रिद्धीला.
ए सँडल
अरे सँडल घालायची विसरलो बघा आम्ही तिची. काढ बेटा, ही समोर आहे बघ.
द्या, मी ब्लॉग पकडते, मी फोन पकडते द्या.
जय, हा जय तू फोन पकड घे. ती सांगते मी फोन पकडते, बरं ठीक आहे चल पाय टाक.
बघा रोज मना घालायलाच लागते ती.
पप्पा इथे सँडल घालतात माझे.
हां
हा
असं असा बघत समजली, मग तो दिसेल.
हा माझे पप्पा आता सँडल घालतात म्हणा.
चला आता या,
आता निघलो आम्ही स्कूलला. या चला बघूया.
चल. थोडासा गाडीची काम केला. काय झालं म्हणता माहिती आहे का, एक लाईट बंद पडली होती आपली, दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही इकडची लाईट आहे ना ब्लू वाली, ही खालची ही लाईट, ही लाईट बंद पडली ती, त्याच्यामुळे ती लाईट वायर तुटली, तिथे कनेक्शन करून घेतला. आणि इकडून आता निघतो आम्ही रिद्धीला घेऊन स्कूलला. तिथे थांबलाय मध्ये मंगेश. ती दुर्वी पण आली इकडे आपल्या गाडी. चले बस, गाडी गेली गाडी.
गाडी चौकात.
सविता म्हणते जेवायला झाला आली बघा ती रिद्धीची वेफर घेऊन आले. मस्त की जेवू आणि मग थोडा वेळ आराम करू, कारण मग रिद्धीला आणायला लागेल स्कूलला. आज सॅटर्डे बोललं तर तिला आता मलाच आणायला जायला लागेल आज. आणि दोन वाजता सुटेल ना आता, बघूया चला. मग त्याच्यानंतर संध्याकाळी आपण आपल्या गाडीवरती. चला या जेवायला, मस्त की जेवू आणि भेटू मग नंतर. आज मावशीने फोन केला होता, तिने आजच आमचा आपला ब्लॉग बघितला, तिला माहीत नव्हता. ती बोलते गंतुलीची मावशी, वर्षा मावशी, बोलते तू बोलतं ब्लॉग बनवला, बोलतो मी मोबाईलवर बघितला. तिला बोललो हो मावशी बरं मीच बनवतो बरं, ते बरं मीच चालू केलं आहे. बोलतो कधी केलं? मी म्हटलं टाईम झाला त्याला बरं, पाच सहा महिने झाले आता बरं. बोलतो मस्त छान बनवले बोलतं. मी बोललो thank you मावशी बरं. चला असे सर्वांमध्ये अजून आपल्या कोणाला माहिती नाही, अर्ध्यांना माहीत आहे आणि यांना नाही माहिती अजून मी ब्लॉग बनवतो ते. ज्यांना ज्यांना माहीत पडतं तसं ते फोन करतात मला. मस्त की मुगाची आमटी केली तिने, शेंगा आहेत आणि वेफर आणि लोणचं देते ती आपल्याला आता. टाक बस. चला या जेवायला आता आपण पण जेवायला सुरुवात करू आता मस्त की. चला जेवलो मस्त की, आता पाणी पिता, जर टाइमपास करू बेडरूममध्ये आपण, मग नंतर भेटू. आत्ताच चालल्या रिद्धीला आणायला, दोन वाजायला आल्या, तर आता जाऊ रिद्धीला घेऊन येऊ. चल बघा माझी रिद्धी आली, आम्ही आता चाललो घरी. आपली गाडी आणि तिचे शँडल काढायला घेतली. चल ये आता, ये बघा ती. आता काय खाशील?
खाईन काहीतरी.
कुरकुरे.
आज लवकरच चाललोय गाडीवरती. आता वाजल्या पाच. आज लवकरच चाललोय कारण बरं जाऊ लवकर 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 जरा करून घेऊ काम आपला, मग निघू. चला या. गाडी बघा आणली बी ना नाक्यावरनं जाऊन, तर हे बघा किती मागली लगेच. असंच असतं काम यांचं. चला आता वाजल्या साडे अकरा ना, आता घरी पोचलोय आणि आपल्या घरी आले बड्डे बॉय. तुम्हाला दाखवतो आता ज्याचा बड्डे आहे तो दाखवतो. आपल्या घरी आले तो आपला पोरगा आहे विनीत. हे बघा कुठे गेला पोरगा विनीत. ही पोर बघा नाचतं बघा कॅडबरीसाठी, नाचतं बघा कशी नाचतं बघा. इकडे बघा इकडे बघा इकडे बघा, झोंपाला आली बघा लगेच, झोंपाला आली बघा. ए कुठे आहे विनीत? ये ये बघा, ये बड्डे बॉय, ये ये इकडे बघ, यो बड्डे बॉय आपला. हे आपल्या बड्डे बॉय साठी कॅडबरी भेट बघा, देस आपल्या बड्डे बॉयला दे. हॅपी बर्थडे दीदी. ये तुला माऊ बघा, माऊ कशी नाचते बघा आमली. ए इकडे बघ. आताच जेवण वगैरे झाले माझा, आता बेडरूममध्ये आहो. आता झोपाची तयारी करता मस्तपैकी. सकाळी अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटू. चला गुड नाईट तुम्हा सर्वांना.